जय सेवालाल, जय बाबरलाल, जय रामराव बापू. म महंत सुनील महाराज पोहरादेवी धर्मपीठेप्रती नम्र आव्हान करू की महाराष्ट्रमाई बंजारा समाजेनं एस टी कॅटेगरीमाई रिझर्वेशन म्हणून येरवास बंजारा समाज पूर्ण महाराष्ट्रमाई जे आंदोलन केली, जे मोर्चा काढे वरवास सेम पहिले मग धर्मपीठेप्रती सेंदुरो अभिनंदन करूचू. परंतु येच दरम्यान आपले समाजेमाई दी किंवा तीन समिती निर्मिती वेगी आणि वो समितीमाई प्रचंड मतभेद निर्माण वेगे. वो मतभेद दूर करेवास हम शे पोहरादेवी धर्मगुरु एक जात बेसे आणि संपूर्ण समाजेनं विश्वासे लेन दसरा मेळावा आयोजन केले. वो दसरा मेळावामाई हम ये समिती मतभेद दूर करेवास एकच समिती निर्णय लिदे आणि वो अनुषंगेती दिनांक सोळा तारखेनं हम पोहरादेवीनं एक सभार आयोजन कीदे, एक बैठकेर आयोजन कीदे. वो बैठकेमाई विविध संघटना पदाधिकारी, आरक्षणेर गाडे अभ्यासक, साहित्यिक, समाजसेवक, डॉक्टर, इंजिनियर्स और बाद शेत क्षेत्रेमाई लोकून हम होत बलाय आणि हम होत विचार विनिमय कीदे. सिंदूर मत असो पडो की ही ही आंदोलन आपण सामूहिकरित्या सामूहिक नेतृत्वमय करेम आईच्या कारण सोळा तारखेनं धर्मपीठेप्रती ये मोर्चार आंगेर दिशा ठरायवास, रूपरेषा ठरायवास असो निर्णय हो की तीन तारखेनं म्हणजे तीन डिसेंबरेनं बंजारा समाजेर इतिहासेमाई जे नगारा वास्तूर भूमिपूजन आणि पोहरादेवी विकासेर सुरुवात होती, कारण तीन डिसेंबरेनं आपण जत देशेरो प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी साहेब पोहरादेवी आन मार्गदर्शन किदो वो जागे प सामूहिक नेतृत्व करन सेवेन आपण साखळी उपोषणेनं होत बेसेरो निर्णय होच. वोर बाद आमरण उपोषणेन बेसेर निर्णय होच. तो मग धर्मपीठेप्रती सेंदून आव्हान करूचू की आपण सेवेन ये आंदोलन माई बेसेवास सामूहिकरित्या बेसेवास तम सेवेन आत साखळी उपोषणेन बेसेवास आव. हम सुद्धा तमारसोबत साखळी उपोषणेन बेसेवाचा, आमरण उपोषणेन बेसेवाचा समाज जे किये ओर सोबत हम तमार सोबत समाज सोबत हम छा.
नोव्हेंबर महिनामाई संपूर्ण महाराष्ट्र माई गोर बंजारा बांधव प्रत्येक जागजाग तम मोर्चा काढो, रास्ता रोको करो, तमार सोबत हमार सहकार्य रेवाळ छ, हमार आशीर्वाद छ, जेणेकरून ये आंदोलनेर तीव्रता कमी न हो आणि आठ डिसेंबरेनं नागपूर अधिवेशनेर सुरुवात व्हेरीच वर वा सामूहिक नेतृत्व सामूहिकरित्या आपण तीन तारखेनं साखळी उपोषणेर तयारी करेरच. मग या धर्मपीठेप्रती गोर बंजारा बांधवेन परत एकदा नम्र आव्हान करू छू की एक दन आरक्षणे सारू वजाव नगारा चालो पोवरा. जय सेवालाल, जय सेवालाल.